Welcome to our channel. आज इथे मी टिफिनला भरल्या दोडक्याची भाजी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे तेल तापत ठेवलं आहे. त्यामध्ये जिरे, मोहरी छान तडतडवून झाल्यानंतर इथे मी हिंग घालून घेतलेला आहे. नंतर इथे मी 7-8-10 कढीपत्त्याची पानं घालून घेणार आहे. आणि इथे मी बघा खोबरं, लसण, अद्रक, मिरची आणि कोथिंबीरीच्या काड्या यांचं वाटण करून घेतलं होतं. ते देखील इथे मी तेलामध्ये छान पद्धतीने परतवून घेणार आहे. हे वाटण घातल्यामुळे भाजी छान दाटसर होते आणि भाजीला छान तर्री येते. तर इथे बघा मी हळद, लाल तिखट आणि काळा मसाला जो की कांदा लसूण मसाला आहे तो इथे घालून घेतलेला आहे. तुमच्या घरच्यांच्या तिखट खाण्याच्या याच्यानुसार तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकतात. तर इथे बघा हे देखील मी या पेस्टमध्ये व्यवस्थित एखाद मिनिट परतवून घेणार आहे. याला छान तेल सुटेपर्यंत परतायचं आहे आणि नंतर इथे मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे आणि या पाण्यामध्ये हे वाटण आणि हा मसाला थोडासा शिजवून घेणार आहे. त्यामुळे घरात ठसका होणार नाही मसाल्यांचा आणि हे मसाले तुमच्या कढईला चिकटणार नाहीत, करपणार नाहीत. त्यामुळे हे छान थोडंसं पाणी टाकून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी हे भरले दोडके करायचे आहे, त्यामुळे भरल्या वांग्यासारखेच हे 4 कापा देऊन हे दोडके करून घेतलेले आहे. मिस्टरांना म्हटलं होतं थोड्याशा शिरा काढून द्या, तर त्यांनी पूर्ण टकलस करून टाकला आहे माझ्या दोडक्यांना. तर हे मसाले मी छान दोडक्यांना परतवून घेतलेला आहे मसाल्यांमध्ये. तर मसाले आणि दोडकं व्यवस्थित छान परतवून निघाल्यानंतर यामध्ये मी दोडके शिजण्यापुरतं पाणी घालून घेणार आहे. पाणी टाकल्यानंतर इथे मी अर्धी वाटी दाण्याचा कूट देखील घालून घेतलेला आहे आणि हा दाण्याचा कूट टाकल्यानंतर व्यवस्थित ही भाजी हलवून घेतलेली आहे. नंतर इथे मी चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून एक 5-10 मिनिटांसाठी आपण मंद गॅसवर ही भाजी छान पद्धतीने शिजवून घेणार आहे. तर बघा इथे वाटण टाकल्यामुळे आणि छान शिजल्यामुळे किती छान तर्री आलेली आहे भाजीला, रंग देखील किती मस्त दिसतो आहे ना. तर इथे मी कोथिंबीर परतवून टाकून घेणार आहे. तर कोथिंबीर टाकल्यानंतर आपली भाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे किंवा तुम्ही डब्यात देण्यासाठी ही रेडी झालेली आहे. पाहुणे आल्यावर देखील तुम्ही ही छानशी अशी भरल्या दोडक्याची भाजी करू शकता. तर रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जर नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत नसतील तर पूर्ण व्हिडिओ पाहणं झाल्यानंतर बेल आयकन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तर रेसिपी बघण्याबद्दल thank.